परंतु शासनाने डिसेंबरमध्ये प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास नागपूर यांच्या नावाने लोकमत, दैनिक लोकमतमध्ये जाहिरात दिली आणि त्या जाहिरातीच्या अनुषंगाने अर्ज मागवले. डिसेंबर महिना झाला, आज आपण ऑगस्ट 2025 मध्ये आहोत आणि मी आज याच्यासाठी निवेदन देणार नाही, कारण की तीनदा अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभागाला अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेने तीन निवेदनं दिले आहे आणि रिमाइंडर दिले आहे की त्यांनी या बिचारे जे भवितव्य आहे आदिवासी समाजातील या विद्यार्थ्यांची शाळा चालू करावी. परंतु म्हणजे त्या निवेदनाला मी आज मुद्दाम चव्हाण सर निवेदन याच्यासाठी नाही देत आहे की तुम्ही त्या संघटनेने दिलेल्या निवेदनाला डिपार्टमेंटने केराची टोपली दाखवली आहे, हे मी सर्व जनतेच्या समोर सांगतो, कारण त्याच्यावर साधं एक उत्तरही नाही आलं. म्हणजे हे सगळं आदिवासी विकास विभागाचं अपयश आहे आणि आदिवासीचे हे जे पोरं आहे बिचारे, त्यांना आज तुम्ही एकीकडे आदिवासी आश्रमशाळेमध्ये जिथे अर्धे विद्यार्थी कागदावर आहे, अशा ठिकाणी आदिवासी विकास विभाग शाळा प्रवेश उत्सव, सन्माननीय मंत्री महोदय, आपले ट्रायबल सेक्रेटरी आणि मोठे मोठे अधिकारी एकीकडे आदिवासी विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव साजरा करत आहे आणि हे 3 महिन्यापासून पोरं हे घरी शिक्षणाच्या विदाऊट शिक्षण हे आज पोरं वंचित इथे बसलेले आहे. हे फार मोठी शोकांतिका आहे. सर्वस्वी डिपार्टमेंट आदिवासी विकास विभाग याला जबाबदार आहे. सारखे तीन निवेदन दिल्याच्या नंतरही आजही शासनाने याच्यावर काही कारवाई केली नाही, फक्त आश्वासन आश्वासन. आता पुढच्या महिन्यात दिवाळी लागणार आहे, परंतु या विद्यार्थ्यांना दिले नाही. म्हणून आज आपण इथे आज ठाम राहणार आहोत. आज आपण इथे नामांकित शिक्षण योजनेअंतर्गत समाजाच्या वतीनेच या विभागामध्ये आज आपण इथे आपल्या विद्यार्थ्यांची शाळा चालू करणार आहोत. मी आमचे कार्यकर्ते दुर्गेशजी मसराम यांना ह्या मार्कर पेन देऊन त्यांनी आज आपल्या पोरांचा वर्ग इथे नियमित घ्यावा. इथे यानंतर आजपासून शासकीय काम कोणतेही चालणार नाही. सगळ्या पोरांची शाळा या विभागात भरेल जोपर्यंत. आता किती वाजले आहे? 2 वाजले आहे. 2 तासाचा अल्टिमेटम देतो. शासनाने जर आज निर्णय घेतला नाही 5 वाजेपर्यंत, तर इथे परमनंट सर्व आदिवासी पालक कार्यालयात ठिय्या मांडून देतील, इथे शाळा भरेल. आणि सायंकाळी, कारण यांनी जाहिरात दिली, अजूनही ती जाहिरात रद्द केलेली नाही आहे. त्या जाहिरातीच्या नुसार अर्ज विभागाने मागवला आहे साहेब, आणि ही जाहिरात देऊन तुम्ही आदिवासी समाजाची फसवणूक केली. म्हणून आज आपण इथल्या आंदोलनाच्या नंतर 5 वाजेपर्यंत जर आपल्याला निर्णय नाही मिळाला तर आपण सरळ पोलीस स्टेशन आणि पोलीस कमिशनरमध्ये प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास विभाग यांच्या नावाने फसवणुकीचा गुन्हा, सोबतच शिक्षण हक्क कायद्यानुसार एवढ्या पोरांना 238 पोरांना यांनी वंचित ठेवला म्हणून तो गुन्हा, आणि दुसरा आदिवासी समाजाला जाणीवपूर्वक यांनी म्हणजे दुर्लक्षित केला म्हणून ॲट्रॉसिटीचा गुन्हा, असे 3 ते 4 गुन्हे आज आम्ही विभागाच्या नावाने पोलीस स्टेशनला नोंद करू. हे तुम्ही आता आम्हाला फक्त 2 तासाचा अल्टिमेटम आपण देऊ. 2 तासापर्यंत आता इथे आपला वर्ग चालेल आणि तो संवैधानिक मार्गाने चालेल. तर माननीय आता चव्हाण साहेब इथे आलेले आहे.
काय यांना बोलू द्या, 2 मिनिटं बोलू द्या.
चव्हाण साहेबांनी काय म्हणावं, त्यांनी हे शासनाला कळवावं आणि आमच्या ज्या भावना आता आहे, आम्ही फक्त 2 तासाचा वेळ देतो साहेब, कारण की निवेदन मी देणार नाही.
तुम्ही
मी पहिलेच सांगितलं की जर 3 निवेदन देऊन डिपार्टमेंटच्या निवेदनाला केराची टोपली दाखवत असेल तर याचा अर्थ शासन दरबारी आणि या आदिवासी विकास विभागामध्ये आदिवासीच्या लिहिण्याला, त्यांच्या समस्येला काही अर्थ नाही हे याच्यातून स्पष्ट होते. म्हणून आता आपल्याला शेवटचा मार्ग आहे की आज आपल्याला इथं ठिय्या मांडून बसायचं आहे. 2 तासात शासन एका सेकंदात निर्णय घेऊ शकते. 2 तासात या पोरांच्या भवितव्याचा निर्णय घ्यावा आणि संध्याकाळी विभागाने पोलीस कारवाईसाठी तयार राहावं, कारण की यांनी चूक केला आहे. आपल्याजवळ ते त्यांचा एव्हिडन्स आहे की त्यांनी जाहिरात देऊन, आमचा कोणी आदिवासी माणूस नव्हता आला की आम्हाला इथे शिक्षण द्या म्हणून, तुमच्या विभागाने पेपरला दैनिक लोकमतला जाहिरात देऊन त्यांनी अर्ज मागवले, म्हणून आमचा विद्यार्थ्यांनी आजपर्यंत केला. आज 3 महिने झाले हे पोरं बिना शाळेने शिकून राहिले. यांचं जे शैक्षणिक नुकसान झालं त्याला जबाबदार कोण? हे आदिवासी विकास विभाग जबाबदार आहे आणि त्यांना याचं उत्तर देणं भाग आहे. म्हणून आज सर्व जनता इथे ठाम राहील. माननीय चव्हाण साहेबांच्यावर का बोलतात, आम्ही 2 तासाचा अल्टिमेटम देतो आणि आता त्यांच्या बोलण्यानंतर मी हा पेन दुर्गेश मसराम यांना देतो. आज इथेच वर्ग भरणार.
आपण आतापर्यंत दिलेलं निवेदन त्याचं काय केलं आणि शासनाने नामांकित शाळा बंद करण्याची योजना पण सुरू केली आहे, त्याच्याबद्दल सुद्धा सांगा. म्हणजे आम्हाला कुठल्याही प्रकारचा भ्रमण ठेवू नको. अन्यथा आता जे सांगितलं दिनेशनी त्या प्रकारे इथून हे काही पोरं उठणार नाही आणि भविष्यामध्ये हे आंदोलन तीव्र होईल. उद्या असे होऊ शकेल का उद्या तुमच्या त्या मेन दाराला कुलूप लावण्यात येईल, मग याची सर्वस्वी जबाबदारी डिपार्टमेंटची राहील. म्हणून तुम्ही आमच्याशी बोलण्याच्या अगोदर सेक्रेटरी महोदय आणि आयुक्त साहेबांशी पहिले बोला आणि नंतर ते काय बोलता ते मग आम्हाला सांगा आणि आमच्या भावना सांगा.
नंतर आम्ही हा आमच्या ज्या भावना आता पहिले तुम्ही त्यांच्याशी
ते तर बोलून सांगतो. आधी जे आपले निवेदन आलेले आहे की नाही, जे निवेदन होते यापूर्वीचे, ते आपण शासनाला कळवलेलं आहे की निवेदन आपल्याकडनं पालकांची मागणी आहे. या ठिकाणी जे अर्ज आले होते त्यानुसार त्यांना ऍडमिशन देण्याबाबत वारंवार पालकांची विचारणा होत आहे, निवेदनही आपल्याकडे आलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही शासनाला कळवलं. तिकडनं अद्याप काही नवीन जे विद्यार्थ्यांना ऍडमिशन द्यायचं आहे त्याविषयी असं कुठलंही आम्हाला माहिती प्राप्त नाही. का जे आपण बंदविषयी विचारत होते तसं बंदविषयी सुद्धा कुठलीही काही असे निर्देश आम्हाला सध्या तरी प्राप्त नाही.
नाही,
आणि जे आज आपण बोलत आहे याविषयी सुद्धा मी शासनाला कॉल करून
नाही,
शासनाला कॉल तर कराच करा. आमचं काय म्हणणं आहे,
शासन फक्त आदिवासींनी नक्षलवादी बनावयाची वाट पाहत असेल, आंदोलनकारी बनायची वाट पाहत असेल तर आम्ही तोच मार्ग स्वीकारणार.
नाही नाही जेव्हा जाहिरात दिली, जाहिरात तुमची परवानगी घेऊनच दिली असेल शासनाची, त्यांनी आपल्या मतांची जाहिरात दिली नाही. मग शासनानं जर जाहिरात द्यायला लावली तर मग शासन इथं का माग हटत आहे?
शासनाची सर मानसिकता एकदम क्लिअर कळूनच राहिली आपल्याला की.
म्हणजे आदिवासीला पुन्हा जंगलात जायचे शासनाची भूमिका आहे का?
नाही नाही.
आता आम्ही बंद पडू ना, आम्ही तुम्ही सांगा ना तसं.